पूर तर आता ओसरलेला आहे गोदावरीचा नाशिकमधला. काल तर खूप मोठा, म्हणजे रात्रीसुद्धा मी या ठिकाणी होतो, अकरा वाजतासुद्धा मी या ठिकाणी उशिरापर्यंत होतो. पण त्यावेळेला काल परवा आपल्याला रेड अलर्ट दिलेला होता आणि त्यामुळे खूप पाऊस कॅचमेंट एरियामध्ये झाला आणि खूप मोठा पूर गोदावरीला आलेला होता. त्यामुळे दोन पूलसुद्धा या ठिकाणी बंद करण्यात आलेले होते, त्याची थोडी डागडुजी करण्याची आवश्यकता आहे. आणि आज मात्र सकाळी हा पूर ओसरलेला आहे बऱ्याच प्रमाणामध्ये. खाली मात्र पाणी जोरात चाललेलं आहे. आजूबाजूच्या परिसरामध्ये सगळे नदी नाले अतिशय ओथंबून वाहत आहेत. शेतकऱ्यांचं मोठं नुकसान या ठिकाणी झालेलं आहे. काही घरांमध्ये पाणीसुद्धा गेलेलं आहे. प्रशासन आमचं चोवीस तास चोवीस by seven twenty four by seven alert मोडवर आहे. आमच्या कमिशनर असतील, महापालिकेच्या कलेक्टर आहेत, प्रांत आहेत, सगळे अधिकारी, पोलीस प्रशासन आहे, लोकप्रतिनिधी आहेत, सगळे चोवीस तास अलर्ट मोडवर या ठिकाणी आहेत. आणि म्हणून कुठेही कोणाला इजा झाली नाही, कोणी जनावरांनासुद्धा यावेळेला कुठे इजा झाली नाही किंवा ते वाहून गेले नाहीत, कुठेही कोणी कॅज्युअल्टी झालेली नाही. अधिकाऱ्यांनी वेळोवेळी सगळ्यांना सूचना दिल्यात आणि त्याचं पालन सर्वांनी केलं गावकऱ्यांनी, त्यामुळे हा सगळा पुढचा अनर्थ या ठिकाणी टळलेला आहे. पण यावेळेला रेकॉर्डतोड पाऊस, मला वाटतं की दीड दीडशे पावणे पावणे दोनशे मिलीमीटर पाऊस हा बारा बारा तासात अठरा अठरा तासामध्ये या ठिकाणी होतो आहे आणि त्याचा सगळा हा परिणाम आहे. मी गेल्या पंधरा दिवसात आपल्याला माहिती आहे, मी दौऱ्यावरच आहे. मी नांदेडला पहिल्यांदा पूर आला तेव्हा तिथे होतो, लातूरलाही होतो. मी मागच्या आठवड्यामध्ये सुद्धा बीड असेल, धाराशिव असेल, सोलापूर असेल, सगळ्याच ठिकाणी जवळपास संभाजीनगर, जालना, सगळ्याच ठिकाणी माझा दौरा या ठिकाणी होता. गेले बारा चौदा दिवस मी सतत फिरतोय. रात काल संध्याकाळी मी या ठिकाणी आलो, रात्री पुन्हा इथली पाहणी केली. पण ज्या ज्या ठिकाणी नुकसान झालेलं आहे, आणि नुकसान म्हणजे शब्दाच्या सांगण्याच्या पलीकडे आहे, म्हणजे नदीचे प्रवास बदलून गेले, दोन दोन तीन तीन किलोमीटरचे पात्र नद्यांचे होऊन गेलेले आहेत, सगळ्या जमिनी खरडून वाहत आहेत, पिकं तर नष्ट झालेलीच आहे, पण जमिनीसुद्धा शेतकऱ्याच्या मोठ्या प्रमाणामध्ये खरडून वाहून गेलेल्या आहेत. मातीच तिथे राहिलेली नाही, चार चार पाच पाच सात सात फूट माती सगळी वाहून गेलेली आहे. त्यामुळे मोठं संकट शेतकऱ्यांवर त्या ठिकाणी आलेलं आहे. पण आमचं प्रशासन कामाला लागलेलं आहे, रात्रंदिवस ते त्या ठिकाणी मेहनत घेत आहेत. ज्यांचं नुकसान झालेलं आहे त्यांचे पंचनामे अजून सगळं दूर पाणीच आहे, अजून पाणी शेतातून बाहेर निघालेलं नाही, पाणी वाहत आहे. मला वाटतं एक दोन तीन दिवसामध्ये जसं आता पाण्याचा वेग कमी होईल, नंतर मग पंचनामे होतील. तशी ज्या ज्या ठिकाणी उघडी पाहिजे त्या ठिकाणी पंचनामे सुरूच आहेत. पण गावामध्ये जिथे पाणी शिरलेलं आहे त्या घरांचे पंचनामे झालेत, त्यांचे पंचनामे, त्यांचा सगळा रिपोर्ट मुंबईला आल्यावर लगेच तात्काळ त्याच दिवशी आम्ही पैसे त्या ठिकाणी पाठवतो आहोत, त्यांनाही पैसे मिळत आहेत. ज्याच्या जमिनी गेल्यात त्यांनाही पैसे देतो. गुरंढोरं वाहून गेलेली आहेत त्यांनासुद्धा आम्ही त्याच्या मालकांना आम्ही त्या ठिकाणी मदत करतो क करतो आहोत.
ज्या ठिकाणी गावात पाणी शिरलेलं आहे त्या ठिकाणी त्या लोकांची राहण्याची व्यवस्था किंवा शिरणारे अशांना स्थलांतर आम्ही त्या ठिकाणी केलेलं आहे. त्यांची राहण्याची, जेवणा खाण्याची व्यवस्था, झोपण्याची व्यवस्था सगळी शासनाच्या माध्यमातून त्या ठिकाणी चालू आहे. कुठेही शासन म्हणून आम्ही त्या ठिकाणी कमी पडणार नाही. माननीय मुख्यमंत्री महोदय देवेंद्रजी आहेत, शिंदेसाहेब आहेत, अजितदादा आहेत, सर्व मंत्रिमंडळ सगळं ग्राउंडवर आहे. मुख्यमंत्र्यांचं अतिशय बारकाईने लक्ष या सगळ्या घटनेकडे त्या ठिकाणी आहे.